कोरपावली या गावातील माहेर असलेल्या बावीस वर्षे विवाहितेचा पतीसह सात जणांनी तिला माहेरून घर घेण्यासाठी तीन लाख रुपये आणावे यासाठी शारीरिक आणि मानसिक त्रास देऊन छळ केला. सदर घटना सत्तावीस सप्टेंबर दोन हजार वीसपासून ते डिसेंबर दोन हजार एकवीस दरम्यान घडली. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात दिनांक सव्वीस november मंगळवार रोजी sakali अकरा वाजून अडोतीस मिनिटाला सात जणांविरुद्ध विवाहितेचा छळ केला म्हणून gunha दाखल करण्यात आला आहे. कोरपावली या गावातील माहेर असलेल्या मुस्कान शोहेब देशमुख वय बावीस वर्ष या विवाहितेने yawal पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार तिचा विवाह सत्तावीस सप्टेंबर दोन हजार वीसमध्ये शोएब सादिक देशमुख राहणार खानपुरा गल्ली नंबर दोन patel हॉलच्या बाजूला लिंबायत सुरत राज्य गुजरात यांच्यासोबत झाला होता. विवाहानंतर पती शोएब सादिक देशमुख, सादिक इस्माईल देशमुख, शकीला सादिक देशमुख, आमीन सादिक देशमुख सर्व राहणार लिंबायत खानपुरा गल्ली नंबर दोन प्लाट क्रमांक दोन गुजरात राज्य सुरत, तसेच अकिला सलीम patel, सलीम चिंधा patel, नरगिस सलीम patel सर्व राहणार सुप्रीम कॉलनी उस्मानिया मस्जिदजवळ जळगाव या सात जणांनी तिला नवीन घर घेण्यासाठी माहेरून तीन लाख रुपये आणावे म्हणून शारीरिक आणि मानसिक त्रास देऊन तिचा छळ केला. तू पैसे आणले नाही तर तुला नांदवणार नाही असे सांगून या बावीस वर्षे विवाहितेला कोरपावली या गावात माहेरी सोडून दिले. तेव्हा विवाहितेच्या या फिर्यादीवरून yawal पोलीस ठाण्यात सात जणांविरुद्ध विवाहितेचा छळ केला म्हणून gunha दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास faijpur उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयाच्या सहाय्यक पोलीस अधीक्षक अन्नपूर्णा सिंग, पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर, पोलीस उपनिरीक्षक सोपान गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक अमित तडवी करीत आहे. yawal शहरातील यश एजन्सीमध्ये दिवाळी बंपर ऑफर सुरू आहे. बंपर लकी ड्रॉ ऑफरला ग्राहकांच्या आग्रहास्तव मुदतवाढ देण्यात आली आहे. दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबरपर्यंत यामध्ये ग्राहकांना सहभागी होता येणार आहे व या संपूर्ण बंपर लकी ड्रॉ ऑफरमध्ये सहभागी सर्व ग्राहकांची लकी ड्रॉ सोडत दिनांक एकोणतीस november शुक्रवार रोजी दुपारी साडेतीन वाजता काढली जाणार आहे. तेव्हा आपल्याला जर इलेक्ट्रॉनिक साहित्य, मोबाईल खरेदी करायचा असेल तर आजच भेट द्या यश एजन्सी yawalला आणि भव्य लकी ड्रॉ ऑफरमध्ये सहभागी व्हा.